पण 3 तारखेला जो दुर्दैवी खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 65 वर्षाची वृद्ध महिला, तिला आयुष्यभराचा अपंगत्व, तिचा पाठीचा खुबा तुटला, पायाचे हाड तुटले, अशा मोठ्या म्हणजे आयुष्यभर ती एका जागेवरती बसल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिला दुखापत झाली. आम्ही या प्रकरणाची दखल घेऊन आम्ही आयुक्त, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, अतिक्रमणचे आयुक्त, पोलीस खात्याचे उपायुक्त आणि या झोनचे उपायुक्त संतोष वारुळे साहेब यांना निवेदने दिली. वारुळे साहेबांनी एक 4 दिवसापहिली या ठिकाणी व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांना आम्ही दाखवलं की हा येणार जो फुटपाथ आहे हा फुटपाथ पूर्ण झाला नाही, जो अर्धवटच आहे. अर्धवट नसल्यामुळं नागरिकांना येण्या जाण्यासाठी अडचण होऊन अपघात होतात. तर वारुळे साहेबांनी इथं अतिक्रमणचे जे डोके साहेब म्हणून अधिकारी आहेत त्यांना बोलवले.
ह्या फुटपाथला लागूनच दुकान आहे आणि या ठिकाणी जे ॲक्सिडेंट झाला, कारण रस्त्याच्या बाजूने चालावं लागतं त्यामुळे हा ॲक्सिडेंट झाला. आणि त्याचं कारण असं की ह्या ठिकाणी जे फुटपाथ आहे या फुटपाथच्या बाजूला जे अतिक्रमण आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी औंधरोड या ठिकाणी आहोत. MM हॉटेल याच्या समोर जो चौक आहे त्या चौकासमोर आहेत आणि या ठिकाणी 3 नोव्हेंबर रोजी एका वृद्ध महिलेला एका टेम्पो ट्रॅव्हलरने उडवण्यात आले, अपघात झाला आणि तिला खूप गंभीर असे दुखापती झाल्या. तर त्याविषयी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्यासोबत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जीवन जे आहे, जीवन जे जय भीम. काय सांगाल या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे तर ती घटना अतिशय गंभीर आहे आणि इथे संध्याकाळच्या वेळेस खूप ट्रॅफिक असतं, खूपच म्हणजे जीव मुठीत घेऊन चालावं लागतं या ठिकाणी.
3 नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या वेळेस जी महिला रस्त्यावरती फुटपाथ नसल्यामुळं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी फुटपाथ पुणे महानगरपालिकेचं पहिलं धोरण असं आहे की रोडच्या बाजूला हे फुटपाथ बनवलं पाहिजे आणि फुटपाथ हे नागरिकांना, मुलांना, वयोवृद्ध लोकांना चालण्यासाठी महानगरपालिकेच्या धोरणामध्ये आहे की रस्त्याच्या बाजूला फुटपाथ असण्यात फुटपाथवरूनच ते नागरिक चालत गेले पाहिजे, अशा प्रकारची धोरण या पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिकेच्या वरून राबवण्यात येतं. पण आपण जर पाहिलं तर MM हॉटेल आणि गणपती मंदिर तिथपर्यंत फक्त फुटपाथ बनलेला आहे. त्याच्या पुढे जर तुम्ही पाहिलं तर तिथं कुठेच फुटपाथ नाही. त्या फुटपाथवरती अनधिकृतपणे टपऱ्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आपण जर पाहिलं तर या चौकामध्ये आत्ता पण पाहिलं तर लोकांना रस्ता क्रॉस करण्यासाठी खूप मोठ्या अडचणीला समोर जावं लागतं. तिथं कुठल्याही प्रकारचं प्रशासनाकडून, पोलीस खात्याकडून, वाहतूक विभागाकडून कुठल्याही प्रकारचं डिवायडर नाहीये, स्पीड ब्रेकर नाहीये. येणाऱ्या गाड्या खूप मोठ्या वेगाने आणि स्पीडमध्ये येतात आणि याच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर मासेवाल्यांची जी दुकानं आहेत ते मासेवाल्यांच्या दुकानांचे त्यांचे जे ट्रे असतात माशाचे ते फुटपाथवर ठेवले जातात आणि फुटपाथवर ठेवले जात असल्यामुळं मासे खरेदी करण्यासाठी येणारे जी लोक आहेत ते फुटपाथच्या बाहेर गाड्या लावतात आणि गाड्या लावल्याच्या नंतर नागरिकांना चालण्यासाठी रस्त्यावर यावं लागतं आणि रस्त्यावरनं चालत चालत येताना त्यांचा तो अपघात होतो. याच्यापूर्वी पण ह्या चौकामध्ये बरेचसे अपघात घडलेले आहेत, पण 3 तारखेला जो दुर्दैवी खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 65 वर्षाची वृद्ध महिला, तिला आयुष्यभराचा अपंगत्व, तिचा पाठीचा खुबा तुटला, पायाचे हाड तुटले, अशा मोठ्या म्हणजे आयुष्यभर ती एका जागेवरती बसल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिला दुखापत झाली. आम्ही या प्रकरणाची दखल घेऊन आम्ही आयुक्त, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, अतिक्रमणचे आयुक्त, पोलीस खात्याचे उपायुक्त आणि या झोनचे उपायुक्त संतोष वारुळे साहेब यांना निवेदने दिली. वारुळे साहेबांनी एक 4 दिवसापहिली या ठिकाणी व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांना आम्ही दाखवलं की हा येणार जो फुटपाथ आहे हा फुटपाथ पूर्ण झाला नाही, जो अर्धवटच आहे. अर्धवट नसल्यामुळं नागरिकांना येण्या जाण्यासाठी अडचण होऊन अपघात होतात. तर वारुळे साहेबांनी इथं अतिक्रमणचे जे डोके साहेब म्हणून अधिकारी आहेत त्यांना बोलवले, त्यांच्या संगत पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांना सांगितलं की फुटपाथवरील जे अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे, नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ हा बनला पाहिजे आणि इथून पुढची कारवाई तुम्ही करा. त्यांनी सांगितलं की 4 दिवसामध्ये यांना आम्ही पुढं शिफ्ट करू, पण अजूनपर्यंत आम्हाला 4 दिवस होऊन गेले, पण आम्हाला असं वाटत नाही या ठिकाणी कुठल्या प्रकारची कारवाई होती. अतिक्रमणचे लोक या ठिकाणामध्ये काही कारवाई करत नाही, तर या कारवाई न करण्याच्या पाठीमागचं काय आर्थिक कारण आहे का, की त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे हप्ते वगैरे दिले जातात का दुकानवाल्यांकडून, की कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही जात. म्हणून अशा प्रकारचं जर सर्व नागरिकांचा जीव गेल्यानंतर जर महानगरपालिकेला जाग येत असेल तर ही पुणे महानगरपालिकेची खूप मोठी शोकांतिका आहे. मी या भागामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्नशील असतो. लवकरात लवकर या ठिकाणी जर कारवाई झाली नाही तर नक्कीच आम्हाला जन आंदोलन करावं लागेल आणि एक दिवस पूर्ण या चौकामध्ये आंदोलन करावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम.
या ठिकाणी आपण बघितलं की संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस जेव्हा नोकरदार किंवा जी वर्दळ असते त्या वर्दळीच्या वेळेस 3-3 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं या चौकामुळे, ह्या चौकामुळे आणि हे जे अतिक्रमण केलेलं आहे त्यामुळे. तर त्याविषयी नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहे. तर का होत नाही, म्हणजे कशासाठी हे होत नाही आणि काय कारण आहे?
याच्यामध्ये आपण जर बघितलं तर खडकी स्टेशनचा जो चौक आहे त्या चौकामध्ये पण अशाच प्रकारचे अनधिकृतपणे टपऱ्या होत्या, दुकानं होती. तर तिथं वेळोवेळी तिथल्या लोकांनी तक्रार करून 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 तिथला जो चौक आहे खडकी स्टेशनचा पूर्ण चौक जर आपण पाहिला तर पूर्णपणे तिथं क्लिअर केला त्यांनी, कुठल्याही प्रकारचं तिथं टपरी नाही. तिथं जे मोठे अपघात होत होते, जे तासन तास ट्रॉफिक होत होती ती संपूर्णपणे बंद झाली. पण हा आपण जर हा जो चौक पाहिला तर दोन्ही तिन्ही चिखलवाडीवरनं येणारी वाहनं आहेत, औंधरोडवरनं येणारी वाहने आणि औंधला जे जाणारी वाहनं आहेत त्या वाहनाचा एक सर्कलचा हा चौक आहे. आणि या चौकामध्ये नागरिक भाजी व्यवसाय करण्यासाठी किंवा मासे घेण्यासाठी जे लोक येतात त्यांच्यामुळे गर्दी निर्माण होते. गर्दी निर्माण झाल्यानंतर रस्ता क्रॉस करण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो आणि रस्ता क्रॉस करण्यासाठी रस्त्याच्या मधनं रस्त्याच्या रोडवरनं चालत जावं लागतं आणि येणारा जो गाडी असतो, चालक असतो, त्याला काही समजत नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठा अपघात होतो. तर आमची सर्वात मोठी मागणी आहे की या ठिकाणी फुटपाथ बनला पाहिजे, या ठिकाणी डिवायडर लावले पाहिजे, स्पीड ब्रेकर बसवले पाहिजे आणि या ठिकाणी नागरिकांना चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही साईडनी फुटपाथ बनले पाहिजे, तरच या चौकामध्ये अपघात होणार नाही, कुठल्याही महिलेला रस्ता क्रॉस करताना त्यांना अपघात होऊन अपंगत्व येणार नाही, हे प्रशासनाला या ठिकाणी मी ठामपणे सांगतो.
या ठिकाणी असं समजतंय की जे नागरिक तक्रार करतील किंवा जे नागरिक बोलतील त्याला दमदाटी केली जाते, अरेरावी केली जाते, दादागिरी केली जाते या ठिकाणच्या टपरीवाल्याकडून. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याच्यामध्ये नागरिक लोक जे असतात, जे सामान्य नागरिक असतात, रस्ते चालत येणारे असतात, त्यांनी जर तक्रार केली तर ते वयोवृद्ध असतात किंवा महिला असतात, तर त्यांना असं वाटतं की आपण कशाला याच्यामध्ये पडायचं, आपल्या रस्ते चालत जायचं, चालत यायचं, बाकीच्या गोष्टीला करायचं नाही. पण या फुटपाथवरती अनलिगल अतिक्रमण होतच कसं? महानगरपालिकेच्या इथले औंध क्षेत्रीय कार्यालयाचे अतिक्रमणाचे जे अधिकारी आहेत यांनी याच्यामध्ये काय चाललंय का, यांचा कुठला आर्थिक सहभाग आहे का, हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, नाही ठिकाणी कारवाई केली जाते. आणि जिथं अपघात होऊन आज 3 तारखेला अपघात झाले, 3 तारखेपासून आतापर्यंत जर आपण पाहिलं, आज जवळजवळ 21 तारीख आहे, 21 तारखेपर्यंत या ठिकाणाचं अतिक्रमण हटलेलं नाही. हा ठिकाणाचं आम्ही फुटपाथ विभागाला देखील पत्र दिलेलं की उर्वरित जो फुटपाथ आहे तो बनला पाहिजे, तो देखील झालेला नाही. तर या ठिकाणाची कारवाई लवकरात लवकर नाही झाली तर आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करावं लागेल.
तर अशा प्रकारे ही औंध रोडची परिस्थिती आहे आणि या खाऊ खुजाऊ जे अधिकारी आहे, प्रशासन आहे, त्याच्यामुळे किती जणांचे या ठिकाणी बळी घेतले जातील, किती जणांना या ठिकाणी अपंगत्व येईल याचा काय म्हणजे नेम नाही, काही सांगता येत नाही. कारण या ठिकाणचं ट्रॅफिक, या ठिकाणचं जे काय अतिक्रमण आहे हे अतिक्रमण हटवणं फार गरजेचं आहे. त्यानंतरच या ठिकाणचे जे प्रश्न आहे, ट्रॅफिकचे प्रश्न आहे किंवा लोकांचे जाण्या येण्याचे प्रश्न आहेत, ते सुटतील. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद.